नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भटक्या कुत्र्यांचे निर्जंतुकीकरण आणि लसीकरण करण्यासाठी नागरिकांचा सक्रिय सहभाग अत्यंत आवश्यक, छत्रपती ग्रुपचे संपर्क प्रमुख, हातकणंगले लोकसभा सौरभ खोत यांचे आवाहन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनाने संपर्क प्रमुख सौरभ खोत यांनी अनेक दिवसांपासून शहरातील भटक्या कुत्र्यांचे निर्जंतुकीकरण अर्थात शस्त्रक्रिया आणि लसीकरण म्हणजेच रेबीज प्रतिबंधक करण्यात यावे यासाठी निवेदन आंदोलन केले होते. याकडे हुपरी नगर परिषदेने जाणीवपूर्वक कानाडोळा केला होता. छत्रपती ग्रुपने माहितीच्या अधिकाराखाली राज्य माहिती आयोगापर्यंत त्याचा पाठपुरावा केला. अखेर हुपरी नगर परिषदेने शहरातील भटक्या कुत्र्यांचे निर्जंतुकीकरण आणि लसीकरण या कामाची वर्क ऑर्डर काढली. हा ऐतिहासिक निर्णय हुपरी शहरवासियांसाठी भयमुक्त आणि आरोग्यदायी वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे, असे मत छत्रपती ग्रुपचे संपर्क प्रमुख सौरभ खोत यांनी व्यक्त केलं आहे. छत्रपती ग्रुपने शहरवासियांना नम्र आवाहन केले आहे की ज्यांच्या भागात किंवा परिसरात मोकाट कुत्र्यांची संख्या मोठी असल्यास त्याची अचूक माहिती व त्वरित खालील स क्रमांकावर संपर्क साधावा. सौरभ खोत, मोबाईल क्रमांक आठ शून्य पाच पाच शून्य एक दोन नऊ दोन नऊ. अभिनंदन मानकापुरे, मोबाईल क्रमांक नऊ शून्य नऊ सहा आठ सात एक एक चार सहा. उमाजी लाड, मोबाईल क्रमांक नऊ शून्य सहा सात सहा सात शून्य दोन शून्य. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.